अरे हरामखोरांनो, भैया आणि भाभी अवकातीत राहायचं. मी काय पहिल्यांदा पडली नाही.
मित्रांनो, शांतता आणि सभ्यता जपत आमदार रवी राणा व माजी खासदार नवनीत राणा यांनी माजी मंत्री यशोमतीताई ठाकूर यांना दिवाळीच्या शुभेच्छा व भेटवस्तू पाठवून एक सामाजिक आणि मानवी दृष्टिकोनातून आदर्श कृती केली. मात्र या सुसंस्कृत पावलावरच यशोमतीताई ठाकूर या चिडल्या आणि आक्रमक होत सार्वजनिकपणे राणा दाम्पत्यावर वैयक्तिक टीका केली. मित्रांनो, दरवेळी आपल्या भाषणात भैया भाभी असे संबोधणाऱ्या यशोमतीताई ठाकूर यांनी यावेळी थेट रवी राणा व नवनीत राणा यांच्यावर अप्रिय शब्द वापरत आमचा बाप काही बारदाना चोर नाही असे वक्तव्य केले. मित्रांनो, या वक्तव्यामुळे अमरावतीच्या राजकीय वातावरणात संतापाची लाट उसळली आहे. शहरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांमधून एकच प्रश्न उपस्थित केला जात आहे की चार वेळा आमदार, मंत्री, पालकमंत्री राहिलेल्या नेत्याकडून अशा भाषेची अपेक्षा नव्हती. हे वर्तन सभ्यतेला शोभणारे आहे का? मित्रांनो, राणा दाम्पत्याने कोणत्याही राजकीय मतभेदाकडे दुर्लक्ष करून सणाच्या निमित्ताने सौहार्दाचा संदेश दिला, परंतु या कृतीवर वैयक्तिक टीका करत आक्रमक विधान करणं हे एका वरिष्ठ नेत्या म्हणून अपेक्षित मर्यादा बाहेर असल्याचं नागरिकांचं मत आहे. मित्रांनो, अनेक नागरिक सोशल मीडियावर म्हणत आहे की दिवाळीसारख्या सणात जर एक महिला नेत्या स्वतःच कटू शब्द वापरत असतील तर समाजात चुकीचा संदेश जातो. हे तरुण पिढीसाठी नक्कीच घातक उदाहरण आहे. मित्रांनो, अमरावतीत सध्या सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे की राणा दाम्पत्याचा संयम आणि सभ्यता एकीकडे, तर यशोमतीताई ठाकूर यांचा अनावर राग दुसरीकडे. राजकारणात मतभेद असतातच, पण वैयक्तिक अपमानाच्या पातळीवर जाऊन बोलणं हे समाज हिताचं नाही, अशीच भावना अमरावतीकरांच्या मनात आज ठसली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या संपूर्ण प्रकरणावर काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati city news.